हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे मंगळवार आणि सकाळ स्वयंपाक चाललेला आहे. सगळ्यांचा आंघोळ झालेला आहे. ताई इकडं भाकरी करायला लागल्या आणि इकडं बाहेर काय चाललंय आणि दादा आंघोळ करायला लागल्यात आणि तिकडं गेल्यात त्यांनी म्हशी आणि शेळ्यासनी घेऊन तिथं सोडलेलं आहेत. आणि मी इकडं गॅसवर नाश्त्यासाठी पोहे करायला लागलो आहे आणि भाजी आमटी काय तर करायचं आणि परत नंतर शेतात जायचं आहे. चला चला पोहे भिजत ठेवलेला आहे. पोहे तयार झालेला आहे आणि नाश्ता पण देतो सगळ्यांना. इकडं गॅसवर डाळ टाकलेला आहे आणि आत्ता काढून आणलं मस्त ताजी ताजी भेंडी. आता भेंडीची भाजी करणार आहे. बघा पुढं लावलेलं होतं, लागलेलं आहे भेंडी. इकडं स्वयंपाक सगळं आवरलं, सगळ्यांचा नाश्ता पण झालं. आणि आज स्वयंपाक काय केलेला आहे, भेंडीची भाजी बनवलेली आहे आणि डाळीची आमटी आणि ताई भाकरी करून झालेलं आहे. चला सगळं घेतला सा. आता चालू आहे मी शेतात. कोथमीर आणि मक्का टाकायचा आहे. हे बघा कोथमीर. आणि इकडं चुलीवर भात पण ठेवलं होतं. भात झाले काय ताई? चला खुरपं दोन घ्या आणि कुलूप घ्या. दादा गेल्यात पुढं.
चला आता आम्ही पण जाऊया आता.
टावेल एक घ्या की. तिने इकडं तिकडं खाली गेल्यात काय?
हम्म, खाली खाली म्हशी घेऊन खाली गेल्यात.
कुठं दिसना झाले म्हणून म्हटलं. म्हशी आणि शेळ्यासनी घेऊन गेल्यात. दादा गेले पुढं, आता आम्ही चाललोय तिकडंच. नऊ वाजलेला आहे. आम्ही नऊ वाजता चाललोय शेतात. ताई बघा बुट्टी घेतलेला आहे. इकडे बघा शेळी आणि म्हशी त्यांना सोडलेल्या आहेत. चारा खायला लागल्यात. तर तास दीड तास झाले तसं सोडून. बघा तास शेजारचे काका पण आहेत. आणि इकडं कोथिंबीर टाकायला लागलोय आम्ही. आणि पहिलं बघा इकडं दादा असं करायला लागल्यात, मग ताई त्यात कोथिंबीर टाकायला लागल्यात.
आणि इकडं मी टाकायला लागलोय बघा. ते कसं इथं पूर्ण जागा असं मोकळं पडलेलं होतं, इथं काय तर टाकायचं म्हणून आम्ही म्हटलं कोथिंबीर टाकूया आणि थोडं टाकलं तर आलं तर विकायला पण येते म्हणून एवढं दोन किलो आणलेले होते. मग ते दोन किलो इकडं मी आणि ताई दादा आहेत टाका लागलो आहे. पूर्ण एवढं म्हणजे दोन किलो होतं आहे तेवढं जागा मोकळं होतं ते, म्हणून तेवढं कोथिंबीर टाकायचं म्हणून टाका लागलो आहे. बघा असं ओटा करून घेतलेला आहे, ओट्यात कोथिंबीर टाकले, धना घेतलेला आहे, ताई पण तसंच घेतलेलं आहे. आणि त्या पिशवीत मका पण आणलेलं होतं, मका पण टाकायचं आहे. ज्या जागा उरलं तर मका पण टाकायचं म्हटले, बघूया आता. तर बघा आम्ही कोथिंबीर टाका लागलोय आणि असं ओट्यात घेतलेलं आहे, टॉवेलने ओटा करून घेतलेला आहे, ताई पण ते ओढणीने घेतलेलं आहे, असं ओट्यात घेतलेलं आहे. आणि एका हातानं खुरपणं हे करायचं आणि एका हातानं धनं टाकायचं, चाललंय आमचं काम. आणि हे नवीन सायकल आणलेलं आहे आणि या सायकलचं नाव काय आहे मराठीमध्ये काय म्हणतात तुम्हीच मला सांगा कमेंटमध्ये. आणि परवा दिवशी आणलेलं आहे बाबा ते, मग त्याच्यानं असं दादा असं सरी पाडत चाललेलं आहे आणि आम्ही इकडं आणि तिकडं आम्ही कोथिंबीर तेन टाकून आलो. आल्यावर स्वयंपाक झाला होता, स्वयंपाक सगळं आवरूनच गेलो होतो आम्ही. येऊन धुणं भांडी हे करून जेवून जरा इकडं सारवा लागलो आम्ही. बघावं म्हणतो जरा शेणाचं पाणी करून घेतलेलं आहे, ते पाण्यानं बसतंय काय असं बघायला लागलो आहे आम्ही, ते काय व्यवस्थित बसना झाले. पूर्ण ह्याचं शेड मारून तर झालेलं आहे आणि खाली फरशी आणि नाहीतर कोबा करायला पैसे नाही आहे, त्यामुळं आम्ही सारवायचं म्हणायला लागलो, खरं ते काय व्यवस्थित बसाना झालं आहे. बघूया कसं होतंय म्हणून ते बघायला लागलं. खरं ते कसं पाणी तर जास्त व्हायला लागले, नाहीतर शे पाणी जास्त घातलं तर लईच पातळ व्हायला लागले, व्यवस्थित बसना झालं आहे. आम्ही चाललोय, कुठं चाललोय?
बघूया.
वैरण आणायला.
वैरण करून ठेवल्या ते आणायला चालले
दादा गेल्यात पुढं वैरण करायला, मग ते करून ठेवलेलं आणायला चाललोय आम्ही.
वैरण करायला.
संध्याकाळचं काम चार वाजता चहा तेन पिऊन भांडी तेन घासून सगळं आवरून आता म्हशी आणि शेळी आहे म्हटल्यावर जास्त वैरण लागते, म्हणून दादा बघा तिथं करायला लागल्या. चला दाखवतो तुम्हाला. मग आम्ही करून ठेवलेलं घेऊन जाणार आता. इकडं आमचा दादा वैरण करायला लागले आहेत. कुठं ठेवलेलं आहे? तिकडं आहे होय, तिथं आहे.
पूर्ण बघा एवढं आहे इथं उसाच्या कडेला ते दादा करायला लागले आता बघा. आणि इकडं करून चाललेलं आहे, त्यांनी करून ठेवलेलं होतं दादा. आणि थोडंसं आहे मी घेतो म्हणून ताई घेतलेत. आणि मी इकडं पाठीमागं गवारी तेन काढायचं होतं भाजीला, काढून आणलेलं आहे बघा. गवारी, जरा कोथिंबीर आणि दोन तीन टोमॅटो लागलं होतं, ते पण काढून आणलं. संध्याकाळच्या भाजीला टोमॅटो, कोथिंबीर आणि गवारी काढून आणलेलं आहे. हे काय आता बघू, संध्या सकाळी केलं तर केलं, संध्याकाळी नाही. आणि आता सात वाजलेला आहे, सात आठ वाजलेला आहे. ढास झालेला आहे म्हणून धूर केलेला आहे बघा. कशाचा धूर केलेला आहे, मोरटेन ढासबत्ती काय काय लावलेलं नाही आहे. कडुलिंबाचा पाला आहे आणि ते टाकलेला आहे. त्याचं धूर घातल्यानं ढास तेन होत नाही. म्हणजे इथं मोरटे मोरटेन काय ते ढासबत्ती काय लावलं तर काय जात नाही आहे, म्हणून त्यामुळं दार सगळं बंद केलेलं आहे आणि अशा प्रकारे धूर केलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज सपोर्ट करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.